नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर मी सायली खारपाटील स्वागत करते तुमचं sanick vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि आज आम्ही तुमच्यासोबत हलव्याच्या रेसिपी शेअर करणार आहोत. अगदी साध्या पद्धतीने हलव्याचा कालवण आणि हलवा फ्राय. ती रेसिपी मी कशी बनवते ते तुम्ही बघत राहा. हे बाव साफ करत आहेत. वरकी सायली वरकी काय करते का नाही?
खावाला पाहिजे तर करायला पाहिजे. कमेंटमध्ये सांगा मला.
आता हे तशी साफ करता. कातीशी उलटा बारा पारला असता मला वाटते. ह.
काचेशी आपल्याला जास्त काही जमत नाही, बोट कापायला कोण जाय नाही. हे आपलं बरं आहे. फुकटची कल ना बघायला चल, कोणी सांगला बाबा. हे जिवंत झाला पारला.
आता इथे साफ करता दुसरा. जिवंत झालेला दिसतंय आमचा बर्फान ठेवलेला हलवा. खावाच्या आगी नवरा केला चोखी अशी परिस्थिती.
शाबाश.
तर असं सगळं साफ करतीन तर डायरेक्ट तुम्हाला बनवताना दाखवते मी.
ना.
मोबाईल बघते कौशिक. काय बघतं बाबू तू? काय बघतं? इथं बघ, काय बघतं? जेसी का आदा? आदा बघतय कौशिक. जेसीबीला आदा बोलतय, म्हणजे जेसीबी नाही, मंकू आहे तो. मंकू आहे, मंकू. हा जेसी, या काय केलास तुम्ही बेडवर? या काय केलास? क्रिया परतान.
तुकडी कशी 5.5 mmचीच कट केली पाहिजे माझ्यासारखी.
म्हणजे?
म्हणजे कसा तुकडीचा मोजमाप असतं, इतकीच झाली पाहिजे, तितकीच झाली पाहिजे.
तवरा कोण नाही मोजमाप करत रे.
कोणी कशा सुरमई कप्तान परफेक्ट. त्यांचा काय टॅलेंट असते त्यांच्याकडे, शेवटी त्या कोलनी आहे.
हा न्याजा. या फ्राय करासाठी तलासाठी ठेवल्यान, धुवून ठेवल्यान आणि या कालवणासाठी. कारण डोचूक फुचूक आहे डुचूक <laughs> आणि या तलासाठी. तर रेसिपी मी दाखवते. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पहिले गॅस.
कढई ठेवली, त्याच्यात आपण आता तेल टाकून घेऊया. तेल टाकून झालाय, तेल तापलं. आपण टोमॅटो टाकू, लसूण नाही, कारण टोमॅटो टाकल्यावर तेल थंड होतंय. इथं टोमॅटो नरम पडलाय. आता याच्यात आपण लसूण टाकू आणि मिरची मिक्स करून घेऊया. आता याच्यात आपण अर्धा चम्मच हळद आणि नलिनी काकूचा मसाला टाकूया, 1.5 चम्मच. थोडासा अजून टाकते. आणि अर्धा चम्मच धना पावडर, असाच मिक्स करून घेऊया. त्याच्यात थोडं पाणी टाकून ग्रेव्ही बनवायची. आता सगळं बाजूची तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही बनवायची याची. तर बघू शकता तेल असा सुटलाय. आता तेल सुटलाय तो आता याच्यात आपण बटाटा आणि हलव्याच्या तुकड्या टाकू, मिक्स करून घेऊ सगळा, एक जीव करून घेऊ. कोणाला सुका पाहिजे असेल तर नॉर्मल पाणी टाकायचा, जास्त रस्सा पाहिजे असेल तर जास्त पाणी टाकायचा. आणि सुका पाहिजे जास्त पाणी
आणि ढकोल पाहिजे असेल तर अजून पकड 2 टोपशा व पाणी टाका.
मीठ टाकू चवीप्रमाणे, सॉरी चवीपुरता मीठ टाकू.
चवीनुसार मीठ आम्ही त्याच्यात टाकलेलं आहे आणि ढाकण लावलेलं आहे.
आणि आता झाकण ठेवू, उकल घेऊया एक. आता हलवा फ्राय करायसाठी पहिले हळद, नंतर मसाला टाकू, अजून मसाला, धने पावडर आणि यो आहे आमचा सिक्रेट मसाला.
चवीपुरता मीठ आणि कोकमचा पाणी आहे तो जास्त नाही, नॉर्मल नॉर्मल टाकून घेऊ. लागला तर परत टाकू शकतो. आणि सर्व मिक्स करून घेऊया. आणि मागची चिंबोरीची रेसिपी ती फ्रायवाली होती, ती बहुतेकांना वाटलं का चिंबोरी कच्ची आहे, पण चिंबोरी शिजलेली होती ना हो.
मग कसली भारी झाली ती.
भारी जाते, तुम्ही पण करून बघा. ती चिंबोरी कच्ची कशी राहते, 15 मिनिटं वाफव शिजवायची त्यांना, मग बरोबर शिज.
मग आम्ही दर रविवारी चिंबोऱ्या खाताव, कारण का आम्ही हाणाला जातय, पकडायला जातय पगोल्यांशी. आणि पुढच्या वेळेस मी तुम्हाला चिंबोऱ्यांची व्हिडिओ दाखवणार आहे. चिंबोऱ्यां जाईन तेव्हा मी व्हिडिओ काढीन आणि तुम्हाला नक्की दाखवीन. आणि
हे बघा, हे असं मिक्स करून घ्यायचा
समजलं,
आणि थोडासा 10-15 मिनिटं मॅरिनेट करायचा.
मॅरिनेट करायचा.
आणि लसूण घेतलेला आपण याच्याने मिक्स करून घेऊ. बटाटा शिजलाय म्हणजे कालवण आपला शिजलाय. आणि आता याच्याने खोबरा टाकू आपण. आणि अजून 5 मिनिटं खोबरा टाकून थोडासा शिजवून घेऊ. उकल घेऊ एक आणि मग कालवण आपला रेडी होईल. नंतर आपण हे फिश फ्राय करू. आपण फिश फ्राय करायला घेऊया. इथं भात शिजत ठेवलेला आहे की खरं, कारण गेले व्हिडिओ चिंबोऱ्याची रेसिपी बनवताना भातच बनवला नव्हता. जेवायला गेलो तो भात बनवायच्या आठवण. तेल टाकून घेऊ. तेल तापलाय, मस्तपैकी एक एक करून आपण तुकड्या सगळ्या ठेवू. तेल सोडला ना त्या एका पलटून घेवायचा. आणि तुकड्या आमच्या इथे जास्त शिजलेल्या असताना बरोबर झाल्या. एक साईडची शिजवत आहेत, तर दुसऱ्या साईडची शिजवून घेऊ आपण. याच्यात काढून घेते.
या इथं शिजलेलं आहे. आता दुसऱ्या आपण यावाला तळून घेऊया. परत थोडासा तेल आपण हाय समजा आधी मी थोडासा टाकून घेतला. तर या आपण शिजवून घेऊया. हलवा थाली रेडी झालेली आहे. टेस्ट करून बघा, सांगा मला कशी झाली.
फ़्राय एक नंबर लागते फ़्रायवाला.
हां, आणि कालवणवाला?
कालवणवाला पण मस्तच असणार.
कसं झालंय?
भारी.
अरे अरे कसं?
जाम भारी. अरे चांद पान मसाला एक नंबर.
तर आजचा व्लॉग आम्ही इथंच एंड करत आहोत आणि तुम्हाला हलव्याची recipe कशी वाटली नक्की कमेंटमधून करून सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्लॉगमध्ये.